नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेन यूट्यूब चॅनलमध्ये. बघा मित्रांनो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची योजना सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला वर्षाला 5 लाख रुपये मिळतील. ठीक आहे, किती? 5 लाख रुपये. हे बघा मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितला तरच तुम्हाला या योजनेबद्दल पूर्ण माहिती मिळेल, अन्यथा तुम्हाला पूर्ण अर्धवट माहिती मिळाल्यावर तुमचं नुकसान होईल. ठीक आहे, तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, केंद्र सरकारच्या योजनांसाठी व राज्य सरकारच्या योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो भारत सरकार, राज्य सरकार तुमच्यासाठी म्हणजेच भारतातल्या नागरिकांसाठी करोडो रुपयांच्या योजना राबवते, परंतु ह्या ज्या योजना असतात मित्रांनो नागरिकांपर्यंत पोहोचत नाही मित्रांनो, कारण प्रशासनावर हा खूप लोड येतो, खूप ताण येतो. तर अशा योजना हे लपून राहतात. त्याच्यामुळे आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या असंख्य लोकांपर्यंत, त्याचबरोबर भारतातल्या असंख्य लोकांपर्यंत अशा प्रकारचे गव्हर्नमेंट स्कीमची माहिती पुरवतो, सरकारी योजनांची माहिती पुरवतो. ओके, तर तुम्हाला काहीच नाही, फक्त चॅनलच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे व कॉन्टॅक्टमध्ये कसं राहता येईल, चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन ऑन करावं लागतं. ओके, आणि काहीही अडचण आली तर हक्कानं कमेंट करा, नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय देण्यात येईल. त्याचबरोबर आतापर्यंत 3000 प्लस मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहे आणि महाराष्ट्रातल्या करोडो लाखो लोकांचा प्रेम या ठिकाणी मला मिळालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, जर एखादा व्हिडिओ समजला नाही तर त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या संबंधित व्हिडिओची जी योजना असेल त्या योजनेची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली असते. त्याच्यामध्ये त्याच्या अटी शर्ती, महत्त्वाचे डॉक्युमेंट, पात्रता वगैरे सर्व टाकलेली असते. ठीक आहे, खरं तर पात्रता म्हणजे सर्व कॅटेगरींसाठी आपण योजना या ठिकाणी अपलोड करत असतो. ठीक आहे, म्हणजे तुम्ही असं का ताण घेऊ नका की मी माझ्या कॅटेगरीला अशी स्कीम नाही, माझ्या कॅटेगरीला आरक्षण नाही, माझ्या कॅटेगरीसाठी योजना, असं काही तुम्ही डोक्यात आणू नका. ठीक आहे, तर तुम्ही आता ही आयुष्यमान भारतची योजना तुम्हाला सांगणार आहे नेमकं काय आहे, तर जास्त वेळ घेणार नाही तुमचा, परंतु थोडक्यात सांगणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहितीसुद्धा या ठिकाणी वाचू शकता. ठीक आहे, म्हणजे व्हिडिओ समजला नाही तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहितीसुद्धा तुम्ही वाचू शकता. ठीक आहे, चला तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमच्याकडे आवश्यक डॉक्युमेंट सांगतो, तुमची पात्रता सांगतो, फक्त हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघा, तुमचा मी काही जास्त वेळ घेणार नाही. ओके, बघा मित्रांनो, भारत सरकार या ठिकाणी असे असंख्य नागरिक असतात की त्यांना या ठिकाणी त्यांचं एखादं ऑपरेशन असेल किंवा मग एखादं महागडं 5 लाखांपर्यंत महागडं काम असेल दवाखान्यामध्ये, तर त्याच्याजवळ पैसे नसतात. तर शासनाने आता अशी योजना सुरू केलेली आहे की वर्षातून एक वेळा त्या नागरिकांना दवाखान्यात 5 लाख रुपयेपर्यंत उपचार मोफत मिळणार आहे. किती? 5 लाख रुपयेपर्यंत उपचार मोफत मिळणार आहे. आणि ही जी योजना आहे आयुष्यमान भारत योजना आहे. कोणती? आयुष्यमान भारत. आता बऱ्याचशा लोकांनी ऐकलं असेल नसेल, परंतु पूर्ण माहिती त्या लोकांना मिळत नाही. ठीक आहे, तर आपण आजच्या व्हिडिओतून त्यांना पूर्ण माहिती देऊया. तर बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन आयुष्यमान भारतचा अर्ज करावा लागतो, फॉर्म भरावा लागतो, त्याचं जे कार्ड असते मित्रांनो ते कार्ड सांभाळून ठेवावं लागते. ओके, तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, मोबाईलवर सुद्धा तुम्ही करू शकता मित्रांनो, परंतु मोबाईलवर तुम्हाला करण्यास अडचण येईल मित्रांनो. त्याच्यामुळे मी तुम्हाला हा सल्ला देईल की तुम्ही मोबाईलवर, लॅपटॉपवर करू नका. 50 रुपये गेले तर चालेल, तुम्ही जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जा आणि जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर आवश्यक तुमचं Aadhaar card, PAN card, ration card असेल तर ठीक आहे, Aadhaar card, PAN card, bank passbook इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट घेऊन जा. व त्या ठिकाणी गेल्यानंतर आयुष्यमान भारत रजिस्ट्रेशन लॉग इन या ठिकाणी करून टाका, जेणेकरून मित्रांनो उद्या जर तुमचा अपघात झाला किंवा उद्या जर एखादा खूप मोठा आजार झाला किंवा उद्या जर दवाखान्यात अचानक 5 लाख रुपयापर्यंत जर खर्च पडला मित्रांनो, तर तुमचे जे 5 लाख रुपये आहे मित्रांनो हे सरकार भरेल, सरकार, आणि तुमचा खूप मोठा फायदा या ठिकाणी होईल. परंतु हे अशा गोष्टी लोकं खूप कॅज्युअली घेतात, अशा गोष्टी लोकांना खूप मजाक वाटतात. परंतु ज्यावेळेस अचानक एखादी अडचण येते आणि 5 लाख रुपयापर्यंत काम पडते ना, तेव्हा माणसाला आठवते की मी काश या ठिकाणी प्रधानमंत्री जनधन आरोग्य योजनेचा जर फॉर्म भरला असता तर शासनानं मला या ठिकाणी 5 लाख रुपयापर्यंत मदत केली असती. परंतु हे आता नाही समजणार लोकांना, जेव्हा अडचण येते तेव्हा समजते. परंतु काळजी करू नका मित्रांनो. हे बघा, चॅनलबद्दल मी एवढं सांगेल की तुम्ही जर शेतकरी असाल, तुम्ही जर विद्यार्थी असाल, व्यापारी असाल, कोणीही असो, नागरिक पाहिजे फक्त आपल्याला. तर आपल्या चॅनल तुम्हाला काय करायचं आहे, फक्त सबस्क्राईब करायचं आहे. ते चॅनलला एक मिनिट तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. ओके, हॅलो, हां, तर मित्रांनो हे बघा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारची योजना तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहील. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या. ओके यार, कॉल काय मधामधात कॉल येत राहतात यार, म्हणजे एवढा छान व्हिडिओ बनवत राहतो, मधामधात कॉल, परत कॉल आला मित्रांनो. ठीक आहे,
पाणीपुरी.
हां मित्रांनो, या ठिकाणी सॉरी आहे बघा, तुम्हाला डिस्टर्ब झाला असेल तर. माझा एक मित्र होता, तो मला डबा देत होता, म्हणून मी त्याचा कॉल या ठिकाणी उचलावा लागला मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे सॉरी तुम्हाला त्रास झाला असेल तर. तर हे बघा, खूप छान योजना आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे, केंद्र सरकारची आहे. ओके, तर नक्कीच तुम्ही याचा लाभ घ्या. तुम्ही मोबाईलवर सुद्धा फॉर्म भरू शकता, जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर सुद्धा फॉर्म भरू शकता. आणि काही अडचण आली तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली जेवढी माहिती टाकली आहे पूर्ण वाचून घ्या. हे काय इंग्लिशमध्ये नाही आहे, मराठीमध्येच आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय आहे बघा, टायटल जे असते व्हिडिओचं, जे शीर्षक असते तिथे क्लिक केलं ना, खाली मोर असते, ते मोरवर क्लिक केल्यावर सर्व डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होते. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती ओपन घ्या. आणि हे बघा, शेतकरी असाल, विद्यार्थी असाल, व्यापारी असाल, मुली असाल, कोणीही असो, तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक असाल तर तुमच्यासाठी हे अतिशय आवश्यक आहे. गव्हर्नमेंटच्या स्कीमबद्दल तुम्हाला नॉलेज असणे, माहिती असणे. ठीक आहे, ओके.
चला तर एक वेळा चॅनलच्या होमपेजला भेट देऊन बघा, तुमचा खूप खूप फायदा होईल मित्रांनो. महाराष्ट्रातल्या असंख्य शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना या ठिकाणी शासनाची योजना पोहोचवणे, शासनाचे नियम पोहोचवणे व त्यांचा विकास करणे, महाराष्ट्राच्या विकासामध्ये माझा एक छोटा हातभार लावणे हाच माझा उद्दिष्ट आहे व एक मदत म्हणून मी या ठिकाणी करतो. मी या ठिकाणी तुमच्याकडे कुठल्या प्रकारची पैशाची मागणी करत नाही, फक्त बस एक तुमचं एक लाईक मला हवं असते. ठीक आहे, चला तर नक्की हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्या कुटुंबापर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपपर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत व्हॉट्सअपवर शेअर करा. ठीक आहे, चला मित्रांनो, आणि लाईक नक्की करा व्हिडिओ आवडला असेल तर. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला दिन शुभ राहो.